एक माणूस होता ज्याला तीन मुले होती. त्या तिन्ही मुलांना त्या माणसाने एकत्र समोर बसवलं आणि सांगितलं की जेव्हा माझं निधन होईल तेव्हा तुम्ही प्रत्येक जण एक एक लाख रुपये माझ्या शवापाशी ठेवा. मी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे, त्यामध्ये मी हे सांगितलेलं आहे की या एक एक लाख अशा तीन लाख रुपयांचं काय करायचं. काही दिवसांनंतर त्या माणसाचं खरंच निधन झालं. त्याने सांगितल्यानुसार त्या माणसाच्या एका मुलाने एक लाख रुपये घेतले आणि ते वडिलांच्या शवापाशी ठेवले. दुसऱ्या मुलाने देखील एक लाख रुपयांची गड्डी वडिलांच्या शवापाशी ठेवून दिली. आता तिसरा मुलगा आला, त्याने वडिलांच्या शवापाशी एक एक लाखाच्या दोन गड्ड्या बघितल्या आणि खिशात हात घालून चेकबुक काढलं. त्या चेकबुकवर तीन लाखाची रक्कम टाकली. तो चेक शवापाशी ठेवला आणि त्या एक एक लाखाच्या दोन्ही गड्ड्या उचलून घेतल्या. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हा तिसरा मुलगा कोण? तर एक फोटो आम्ही तुम्हाला दाखवतोय. तो फोटो बघितल्यानंतर तुमची खात्री पटेल की हा तिसरा मुलगा नक्की कोण आहे. काय मित्रांनो, पटतंय ना? व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स अशाच रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आमच्या bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या. bharat प्रपंच यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.